तुम्ही नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी भारतीय कम्युनिस्ट पार्टी आम आदमी पार्टी आणि घटक पक्षांच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पराग उर्फ राजभाऊ प्रकाश वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड परिसरातील जेल रोड येथील नारायण बापू चौक इंदिरा गांधी पुतळा परिसरात नितीन बाणगुडे पाटील यांची प्रचारसभा संपन्न झाली यावेळी मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले उमेदवार परागोत्फ राजभाऊ वाजे शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर शहरप्रमुख पिला शिंदे नेते दत्ता गायकवाड सीटू संघटनेचे कॉम्रेड डॉक्टर डी एल कराड अनंत गीते प्रशांत दिवे अशोक दिवे सुनीता कोठुळे आशा तडवी मंगला आढाव रंजना बोराडे सागर भोजने केशव पोरजे योगेश गाडेकर अस्लम मणियार मसूद जिलाणी अतुल धोंगडे विकास गीते आदींसह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते नेते मंडळींनी आपल्या भाषणात केंद्र सरकारच्या विशिष्ट भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेना व राष्ट्रवादी पक्षाच्या विभाजनात मूळ विचारधारेशी घेणाऱ्यांचा समाचार घेतला आणि आपण सर्वजण सभेसाठी उपस्थित आहात मोठ्या संख्येने त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार वीस मे रोजी होणारी निवडणूक ही सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे अडीच वर्षापासून महानगरपालिका असेल नगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील कोणत्याही निवडणुका झाल्या नाही किंवा राज्यघटने त्यांना अधिकार दिला असता तर ही निवडणूक देखील पुढे गेली असते परंतु राज्यघटनेच्या बंधनात असल्यामुळे आज ही निवडणूक वेळेवर होत आहे परंतु जर हे सरकार पुन्हा आलं तर पुढे निवडणुका होती का, का नाही याची शाश्वती नाही आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक महत्वाची आहे यांना घालवल्याशिवाय पर्याय नाही एवढंच मी राजकारणात कमीत कमी महाराष्ट्राच्या राजकारणात एवढं असंस्कृतपणा कधी घडलेलं नाही आणि आपण पाहतो की कोणता माणूस कोणत्या पक्षात आहे हे सुद्धा लवकर समजत नाही जागतिक रेकॉर्ड मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात झालेला आहे <laughs> सर्वच आमदार या विधानसभेत चौदासभेत नाही सर्वच सत्तेसले आणि मला वाटतं असं कधीच घडलं नसावं परंतु ते महाराष्ट्रात घडले आणि हे रेकॉर्ड झालं हे चांगलं झालेलं नाही हे सर्व सामान्य लोकांना कळते आणि म्हणूनच लोक महाविकास आघाडीचे मागे पाहतात <laughs> महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय सर्वचंद्रसिंग पवार यांचा पक्ष शिवसेना आदरणीय उद्धव साहेबांचा गट मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष भारतीय कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पक्ष हे सर्वानी म्हणून एकत्रित भारतीय जनता पक्षाला एक समर्थ पर्याय उभे करण्याचा निर्णय आहे महाराष्ट्र आपण महाविक सागर म्हणतो आणि देशात त्याला इंडिया अग्रेसर तो पक्ष फुटले पक्ष फुटल्यानंतर निवडणूक आयोगाने त्या पक्षाचा निशाणा गोठवला आणि दोन्ही घटकांना नवीन निशाणे घेण्यास सांगितले आपल्याला उदाहरण सांगायचं म्हणजे पूर्वी काँग्रेसची निशाणी बही दोडी होती हे सर्व जे चाललेलं आहे हे सर्व एकाधिकारशाही हिटलरशाही दमनशाही दडपशाही सरकारी यंत्रणांचा गैरवापर हे सर्व जे चाललेलं आहे हे थांबवायचं असेल तर जनतेचं न्यायालय हे शेवटचं न्यायालय आणि म्हणून ना ही वीस मे रोजीची ही जी तारीख आहे ही आपल्या नाशिकच्या दृष्टीने महत्वाची आहे आपण म्हणू शकतो की एक जागेचं काय होतंय एका जागेने काय होतंय परंतु चारशो चार पार आज ही घोषणा भारतीय जनता पक्षाने दिलेली ती विड्या आहेत म्हणून दिली का अजिबात सिंग त्याच्या मागे त्यांचं धोरण आहे आणि म्हणून त्या जागा कमी होण्यासाठी एक एक जागा कमी झाली पाहिजे ही लढाई राजाभाऊ वाजे विरुद्ध कुणाची तरी नाहीये ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध अशी लढाई आहे मला ही प्रचार सभा वाटेनच राजाभाऊ ही चार जूनचीच विजयी सभा आहे की <स्थिति> आपला उदंड आणि प्रचंड प्रतिसाद चार जूनचा निकाल काय असेल याची साक्ष देणार आहे आवर्तनातून जातो आहे खोंगावत असलेलं संकट बाजूला सरावं यासाठी भारत जोडत राहुलजी गांधी निघाले आहेत चितकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे शरदचंद्रजी पवार उभा आहेत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपत महाराष्ट्राच्या अस्मितेची दरकारी फोडत उद्धवजी ठाकरे दिल्लीपतीला आव्हान देतात खरंतर ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान समर्पित केलं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत आनंदाने बाहेर आले त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आचार्य कुर्गलानी त्यांना म्हणाले की डॉक्टर साहेब प्रचंड आनंदी दिसतात त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले हो पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला येत होता आता तो मतपेटीतून जन्माला येत पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच इथला राजा असेल हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सामर्थ्या आहे त्यानंतरच्या काळात तर मतपेट्यात पळवल्या जाऊ लागल्या नंतरच्या काळात आमदार पळवले जाऊ लागले आणि आता तर ले ले। पक्षच पळवून येत आहेत लोकशाही कुठल्या दिशेला आहे हे सर्वसामान्य माणसाला आता कळेल असं झालंय आपण ज्याला मत देऊ त्याला ते, ते मत मिळेल का मत मिळालं तो विजयी झाला तर तो त्या पक्षात राहील का त्यांचा पक्षत्व आहे तो पक्ष तरी राहील का अशी शंका अलीकडच्या काळामध्ये इथल्या सर्वसामान्य जनतेला येऊ लागली आहे महाराष्ट्र थांबला नाही महाराष्ट्र थांबणार नाही अशी घोषणा उद्धवजीने दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शेती उद्योग सहकार शिक्षण या सगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रेसर राहिला तो महाराष्ट्राच्या विकासाचा सुवर्ण काळ होता मुख्यमंत्र्यापैकी पण असं असूनही तुम्ही सरकार पाडलं मुख्यमंत्री उद्धवजी तर काही माणसं माणसांच्या काळजातच चापलं घर करतात त्यांच्या बाजूने उभा आहे ही सगळ्या मोठी वस्तू स्थिती आहे सांगताय सोबत या नाहीतर ईडी सीबीआय पाठवू तसाच प्रकार त्या तुम्ही महाराजांनी कानोजीने विचारलं मग कानोजी काय निर्णय घेतला तसे कानोजी म्हणजे काय बोलतात तसं नव्हे तुमच्या वतनाचा जहागिरीचा कुटुंबाचा प्रश्न आहे तसे शिवरा आई शिवराय ऐकू येईल कि हडया कान्होजीचे नाईक दे देशमुखांची असते आणि स्वार्थानं फितुरीनं घट्टारीनं राज्य कोसळता हा सगळ्यात मोठा वस्तू पाक आहे राजा भाऊ वा त्यांच्या थांब्यांचा आवाज ऐकला तर त्यांच्या थांब्यातन एकच आवाज ऐकू येईल जय महाराष्ट्र हपाच निस्सयचा हाकडवट निस्सावंत आज महाविकास आभारणी उमेदवार म्हणून तुमच्याकडून उभा केला आहे सर्वसामान्य सुसन्दाला ज्यांचे कुठलेही नको ते व्हिडिओ नाही असा कर्तृत्व संपन्न नेता असलेला आहे नावाचा नवे दिलाचा राजा असलेला आहे राजा दोन हजार चोवीसला ला नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील शिवाय भाजपाकडून सत्तेचा दुरुपयोग केला जात असून तपास यंत्रणा आणि निवडणूक आयोग आणि न्याय व्यवस्था दबावाखाली घेऊन सर्वसामान्य शेतकरी कामगार देशातील लोकशाही यांना दाबले जात असल्याचा आरोप केला आहे नाशिक लोकसभा मतदारसंघात हेमंत गोडसे यांनी विकासकामे केली असती तर त्यांना तिकीटासाठी वनवण भटकावे लागले नसते असे सांगत व्हायरल व्हिडिओमुळे तुमचा खरा चेहरा जनतेच्या समोर आल्याचा टोमना नितीन बांधुडे यांनी लगावला जबाबदारी न्याय हक्काची